रोज रोज तीच ती कामे करून आपल्याला खूप असा कंटाळा येतो, मग तीच कामे थोडी टिप्स अँड ट्रिक वापरून केली तर. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजची जी पहिली टिप्स आहे ती आहे अशा कांद्याबद्दल. कधीकधी आपल्याला एकदम बारीक चिरलेला कांदा हवा असतो, तो कांदा आपण चाकूने चिरायला जातो, पण चाकूने जसा पाहिजे तसा हा कांदा बारीक चिरला जात नाही. मग इथे आपण छान अशी टिप्स पाहणार आहोत. सर्वात पहिले मी तुम्हाला जो कांदा आहे तो चाकूने चिरून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला कांदा चिरून दाखवत आहे. तर हा कांदा चाकूने चिरल्यावर या प्रकारे असा बारीक होतो, पण आपल्याला याच्याही पेक्षा जर बारीक कांदा हवा असेल तर आपण इथे छान असं चोकरने कापू शकतो. तर आपल्या घरी जे आपण रोज किचनमध्ये यूज करत असतो असं हे चोकर आपल्याला बारीक कांदा चिरण्यासाठी किंवा बारीक करण्यासाठी आपल्याला खूप असं उपयुक्त ठरतो. म्हणून आजपासून जेव्हाही तुम्हाला बारीक कांदा चिरायचा असेल तेव्हा अशा प्रकारच्या चोकरचा यूज नक्की करा. तर ही आहे चोकरची कांद्यावर कमाल. तर इथे बघू शकता अगदी सहज बारीक असा हा कांदा या चोकरने चिरला जातो. तर तुम्हाला ही पहिली टिप्स कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. तर इथे आपली दुसरी जी टिप्स आहे ती आहे अशा सेफ्टी पिनबद्दल. आपण अशा प्रकारे एका मोठ्या सेफ्टी पिनमध्ये अनेक प्रकारच्या सेफ्टी पिन ह्या घालून ठेवत असतो, पण जेव्हाही आपल्याला अशा प्रकारची एखादी सेफ्टी पिन याच्यामधून जर काढायची असेल तर आपल्याला पूर्ण सेफ्टी पिन ह्या काढून घ्यायला लागते व त्याच्यानंतर आपल्याला जी सेफ्टी पिन हवी आहे ती सेफ्टी पिन आपल्याला त्याच्यातली घेऊन आणखी ती आपल्याला तशीच सेफ्टी पिनमध्ये घालून ठेवायची असते. पण आज आपण छान असा एका बांगडीचा यूज इथे करणार आहोत. बांगडीमध्ये जर आपण अशा प्रकारे सेफ्टी पिन घालून ठेवल्या तर काय होईल की आपल्याला मोठी म्हणा किंवा लहान जर सेफ्टी पिन लागली, म्हणजे जशा प्रकारची सेफ्टी पिन लागली ती सेफ्टी पिन आपण याच्यातून सहज काढून घेऊ शकतो. ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. ही आहे सेफ्टी पिनची बांगडीवर कमाल. आणि इथे बघू शकता छान असं एक सेफ्टी पिनचं ऑर्गनायझर घरच्या घरी आपण तयार करू शकतो. आजची जी तिसरी टिप्स आहे ती तुमच्यासाठी खूपच अशी महत्त्वाची ठरणार आहे. इथे बघा, आपण कधीही जेव्हा नवीन कपडे घालून गावाला किंवा कुठे बाहेर जात असतो तेव्हा अचानकपणे आपल्या कपड्यावर असं तेलाचा डाग लागतो आणि तो तेलाचा डाग आता आपण काढाव कसा हा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो. इथे साबण न वापरता किंवा सर्फ एक्सेल न वापरता आपण तेलाचा डाग कसा काढणार आहोत ते पाहूया. सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचा आहे इथे पेपर. आता पेपर घेतल्यावर आपल्याला हा पेपर असा ठेवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जो डाग आहे त्याच्यावर असं प्रेस करायचं आहे. याने काय होईल की कपड्यावर जे तेल आहे ते बरंचसं तेल या पेपरवर उतरून जाईल. म्हणून आपल्याला सगळ्यात पहिले जो हा डाग आहे तो पेपरवर अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे. याने बरंचसं तेल निघून जातं. आता आपल्याला घ्यायचं आहे इथे पावडर. पावडर हे प्रत्येकाच्या घरी असतं आणि त्यानेच आज आपण हा डाग पूर्णतः काढणार आहोत. तर आपल्याला हे पावडर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि याला प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 वेळा हे पावडर असं टाकायचं आणि त्या डागावर याला प्रेस करायचं. 2 ते 3 वेळा टाकल्यानंतर आपल्या लक्षात येईल की जो तेलाचा डाग होता तो पूर्णतः नाहीसा झालेला आहे. आता पावडर टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते पावडर थोडंसं असं प्रेस करून काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की डाग पूर्णतः नाहीसा झालेला आहे. ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. ही आहे पावडरची आपल्या कपड्यावरती कमाल किंवा तेलावरती कमाल. आपल्याला भाजीसाठी रोजच लसण लागत असतो आणि तो आपण एकदम शिलून ठेवत असतो, पण जेव्हाही आपण लसण शिलायला गेलं तेव्हा आपल्या नखाला लसण शिलल्याने इजा होते. पण आज आपण इथे छान अशी लसूण सोलण्यासाठी पेनाची कमाल पाहणार आहोत. सगळ्यात पहिले आपल्याला लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या पूर्णतः वेगळ्या करून घ्यायच्या आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या वेगळ्या करायच्या आहे आणि आपण जेव्हा लसूण शिलायला गेलो तेव्हा आपल्या नखाला ही इजा होते. इथे आपण अशा प्रकारचं एक पेनचं टोकर घ्यायचं आहे. पेनचं टोकर घेतल्यानंतर लसणाचा जो समोरील भाग असते तो याच्यामध्ये थोडासा प्रेस करून आपल्याला त्याची जी वरचा भाग आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे. त्याने काय होईल की आपले साल हे पूर्णतः मोकळे होतील व आपले साल अलगद अशी निघायला सुरुवात होतील. जे लसूण सोलण्यासाठी जिथे आपल्याला खूप असं कठीण वाटत होतं ते काम इथे आपलं सोपं झालेलं आहे. नक्की ट्राय करा आणि ही सुद्धा टिप्स तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे तुम्ही बघू शकता फक्त एका पेनच्या टोकरमुळे आपलं लसूण सोलण्याचं काम हे किती सोपं झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते. धन्यवाद.